श्री स्वामी समर्थ. Gharat aarsa ani ghadyal कोणत्या दिशेला असावे वास्तुशास्त्राचा नियम जाणून घेऊया. आपल्या घरात घड्याळ आणि आरसा हे प्रमुख वस्तूंपैकी आहे. प्रत्येक घरात या दोन वस्तू असतात. आपापल्या ऐपतीप्रमाणे लोक या वस्तू घरात ठेवतात. पण या दोन्ही वस्तूसाठी वास्तुशास्त्रात नियम सांगितला गेला आहे, तो जाणून घेऊया. जर या दोन्ही चुकीच्या ठिकाणी असतील तर घरात नकारात्मक ऊर्जेचा वास राहतो. इतकंच काय तर घरातील आर्थिक स्थिती बिघडते, देवी लक्ष्मीची अवकृपा होते असं वास्तु वास्तुशास्त्रात सांगतं. यामुळे या दोन्ही वस्तू योग्य ठिकाणी असणं गरजेचं आहे. आरशाबाबत सांगायचं झालं तर कायम पूर्व किंवा उत्तर दिशेला असणं शुभ मानलं जातं. घरात या दिशेला आरसा असणं शुभ मानलं जातं, कारण उत्तर ही कुबेराची दिशा आहे. या दिशेला आरसा असल्यास घरात शांतता प्रस्थापित होते, तसेच आर्थिक मार्ग खुले होतात. पण हाच आरसा दक्षिण, पश्चिम, आग्नेय, वायव्य आणि नैऋत्य दिशेत असेल तर चालणार नाही. जर या ठिकाणी तुमचा आरसा असल्यास तात्काळ काढून टाका, कारण या दिशा आरशासाठी नाहीत. आरसा या ठिकाणी असल्यास नकारात्मक ऊर्जेचा वास राहतो, तसेच वास्तु वास्तुदोषामुळे आर्थिक स्थितीही खालावते. आरशाप्रमाणे घड्याळाचीही दिशा ठरवून दिलेली आहे. वास्तुशास्त्रानुसार घड्याळ कायम उत्तर किंवा पूर्व दिशेला लावला पाहिजे, कारण उत्तर दिशेवर धनदेवता कुबेरांचं राज्य आहे, तर सर्व देवता या पूर्व दिशेला विराजमान आहेत. त्यामुळे या दोन्ही दिशा शुभ मानल्या जातात. या दोन्ही ठिकाणी घड्याळ असल्यास त्याचे सकारात्मक परिणाम परिणाम मिळतात. जीवनात सुखसमृद्धी राहते, तसेच उत्पन्नाचे नवे स्तोत्र खुले होतात. घराच्या दक्षिण दिशेला चुकूनही घड्याळ लावू नये, कारण ही यमाची दिशा आहे. या ठिकाणी घड्याळ असल्यास घरात कायम आजारपण आणि आर्थिक स्थिती ढासळल्याचं पाहायला मिळतं. जर तुमच्या घरात या ठिकाणी घड्याळ असेल तर ते काढा आणि पूर्व पूर्व किंवा उत्तर दिशेला ते लावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि Subscribe करायला विसरू नका. परत एकदा श्री स्वामी समर्थ.